मराठा बांधव आहेत आंदोलन करते, त्यांना जेवणाची व्यवस्था झाली नाहीये, मात्र आज मोठ्या प्रमाणामध्ये जेवणाची व्यवस्था जी आहे ती या ठिकाणी झाली आहे. माझ्या काही अंतरावर जर पाहिलं गेलं तर रेनकोट वाटले जात आहेत. हे किती रेनकोट या आंदोलनकर्त्यासाठी वाटण्यात आलेत आपण हे जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात, कारण की कालभर पावसामध्ये जे आहे ते हे आंदोलनकर्ते आपल्याला उभा राहिल्याचं चित्र पाहायला मिळालं आणि त्यानंतर आता सगळे मराठा बांधव जे आहेत ते कुठंतरी आपल्याच बांधवांसाठी पुढे येत असतानाचं देखील पाहायला मिळतंय. दादा, हे मिनी रेनकोट आहेत, पूर्ण ओपन वगैरे करून बघितलं का?
हा, ओपन वगैरे आहे, होतं नाही त्याचं.
मिनी रेनकोट आहेत आणि या ठिकाणी पाहिलं गेलं तर वाटप केलं जातं. मी जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. दादा, दादा किती हे सगळे जे आहेत ते स्वयंसेवक म्हणून या ठिकाणी वाटप करण्याचं या ठिकाणी काम करतायत. माझ्या काही अंतरावर जर पाहिलं गेलं तर जेवणाची व्यवस्था जी आहे ती देखील करण्यात आली आहे. दादा, पूर्ण किती रेनकोट वाटप झालेत?
रेनकोट आज दोन हजार वाटप आहे. अंबाजोगाईची संस्था आहे मानवलोक यांच्यातर्फे आज मुंबई इथे आपल्या आझाद मैदानात काल जे पाऊस झाला त्या आपल्या बांधवाची हाल होऊ नये म्हणून अंबाजोगाई इथून मानवलोक संस्थेतर्फे आज दोन हजार जवळपास आणि अजून मागविलेले आहेत, अजून रेनकोट येत आहेत, तरी आता दोन हजार आलेले आहेत, अजून दुसरे दोन हजाराची मागणी केलेली आहे, ते सुद्धा आज पोहोचेल थोड्या वेळानं.
कधी समजलं मानव लोक संस्थेला की आपले बांधव हे अडचणी?
काल काल जे आपल्या मावळ्यांचे जे हाल झाले किंवा दुपारी सुद्धा जो पाऊस आला त्यामध्ये जे मावळ्याचे हाल झाले त्या मावळ्याने त्याची दखल घेऊन मानवलोक संस्थेनं, मानवलोकचे संस्थालकचे आमचे मित्र ते अथर्व लोहिया यांनी ते आम्हाला इकडे वाट लावून दिली.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया, काही अंतरावर जर पाहिलं गेलं तर जेवणाची व्यवस्था देखील आहे ती देखील करण्यात आली. मी जाणून घेण्याचा प्रयत्न करतो नेमकं जेवणाची व्यवस्था नेमकं कोणी केली आहे. सगळे मराठा बांधव जे आहेत ते या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. दादा, कोण आहे इथं वाटप करण्यासाठी? किती किती आंदोलनकर्त्यांची मध्ये व्यवस्था झालेली आहे?
दहा हजार आंदोलन आंदोलनकर्त्याची मदत आहे. दहा हजार.
दहा हजार. नेमकं कुठून आणलं होतं जेवण?
हम्म.
दादा बीडहून आणलेला आहे. या प्रकारे पहिल्या दिवशी भरपूर मराठा सेवकांचे हाल झाले, पण इथून पुढे हाल होणार नाही. तसंच आमचे मार्गदर्शक बाजीराव दादा चव्हाण यांना कळाल्या, आज दुपारी कळाल्यानंतर की मराठा सेवकांचे आपले हाल होत आहेत, त्यांनी तुरंत दाल खिचडी व दहा हजार पाण्याचे बॉटल हे इकडे पाठवून दिलेले आहे. पण इथून पुढं सुद्धा कंटिन्यू जवळ मनोज दादांचं उपोषण चालन तो तोपर्यंत इथून अन्न रोज दहा हजार लोकांचं जेवण केले जाईल.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर जेवणाची व्यवस्था जी आहे ती या ठिकाणी करण्यात आली.
साडेतीनशे वर्षापासून मराठा समाज हा बहुजन समाजाचा मोठा भाऊ आहे आणि बहुजन समाजाला आत्तापर्यंत मराठा समाज हा किंवा समस्त महाराष्ट्राला आणि हिंदुस्थानाला पोशिंदा ठरला आहे. पोशिंदा मराठा समाज आत्तापर्यंत गाव खेड्यातून अठरा पगड जातीला अन्नधान्य पुरवठा करत आला आहे आणि आज तोच मराठा समाज वंचित आहे, आरक्षण नाही. म्हणजे ज्या समाजानं हिंदुस्थान राखला, ज्या समाजामुळे आज देवामध्ये देवळामध्ये देव आहे, आज गणेश गणेशोत्सव साजरा होतो, गणपती साजरा होतोय, गणेशोत्सव साजरा होतोय, त्या फक्त मराठा समाजामुळे. आणि तोच मराठा समाज वंचित आहे आणि तो आरक्षणासाठी मागणी करतोय, भीक मागतोय आणि तो आज उपाशी आहे. तो उपाशी आहे तर आज, आज माझे भाऊ बांधव भाकरी घेऊन आलेत, भात घेऊन आलेत.
ओके, धन्यवाद दादा. या ठिकाणी पाहिलं गेलं तर त्यांच्या भावना ज्या आहेत ते त्यांच्या प्रतिक्रियाच्या माध्यमातून समजण्यात येत आहेत आणि या ठिकाणी त्यांच्या जेवणाची व्यवस्था जी आहे ती झाली गेली आहे.
तर
अ, दादा, काल कशी परिस्थिती होती?
कालची आजच्यापेक्षा काल आम्हाला जेवणाचे भरपूर असे हाल झालेत.
आज मिळालं पोटभर जेवण वगैरे?
आज जेवणा जेवण भरपूर मिळालेलं आहे आणि आज तर कमी आहे, ह्याच्यापेक्षा उद्या चाल जास्त येणार आहे.
धन्यवाद, धन्यवाद दादा. या ठिकाणी पाहिलं गेलं तर जे काही आंदोलन करते आझाद मैदानावर उपाशी अ, रात्री झोपले होते आणि अ, यानंतर आता जेवणाची व्यवस्था जी आहे ते आपल्याला पाहायला मिळते.
उपाशी मरलेत, उपाशी.
सोशल मीडियाच्या माध्यमातून बऱ्याच व्हिडिओ जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल झाले आणि त्यानंतर मराठा बांधव जे आहेत ते आपल्याच मराठा बांधवांसाठी हे कुठंतरी पुढे येत असल्याचं देखील पाहायला मिळतंय. आणखीन काही नवीन अपडेट्स या आझाद मैदानावरून मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य जुमडिया, मुंबई.